भावाने न्यायला यायचं असतं मला. वेदू काय म्हणते, म्हण की गणू गणबाई मोगरा गणाची आई पाणी घालते गौराबाई. हा ती वय. आता कॉमेडी थांबा. संभाजी दादा म्हणतात ताई दाजींचे जेवण झाले का? नाही दाजी पोरांसोबत जरा फोन बघायला लागलेत, कधी वेळच भेटत नाही ना त्यांना पोरांसोबत वेळ घालवायला, म्हणून आता बघत बसले. तर असंच मजाक मजाक मध्ये. आम्ही येऊ का तुमच्या गावाला? होय या की. आणि वेदू ताई म्हणते हो तर बोकड कापलं होतं होय का? भक्ती ताई म्हणतात ताई शेतातले काम आवरले का? हो शेतातले काम आवरले, आता शेतात फक्त पाणी पाजायचं चालू आहे. वेदू हसते. आणि गणेश दादा म्हणतात दाजी काय का काय करत आहे काम? दाजी आता काय नाही, पण आम्ही शेती करतो गणेश दादा. कालिदास दादा म्हणतात आम्ही येऊ की ताई रक्षाबंधनला तुमच्याकडे. तुम्ही आता सणसूद नसताना आता 1 जानेवारीला का चाललाय तुम्ही, मला ही म्हणायचं आहे. मग तुम्ही रक्षाबंधनलाच काय येणार माझ्याकडं? रक्षाबंधनला या, दिवाळीला या, आधीमध्ये पण या, त्यात काय असतं एवढं, हाय का नाही? असं सणच गाठून भावाने घरी आलं पाहिजे असं काय नाही ना. आणि वेदून गाणं सांगितलेलं काय, गणबाई मोगरा गणाची जाळी पाणी घालती गौराबाई पुढचं काय येत नाही. बोला सीसीवरचे मेंबर खाली या, आता कमेंट करा. कमेंट संपल्या, कमेंट येऊ द्या आता पका पका. आणि ताई नवनाथ दादा म्हणतात ताई होम मिनिस्टरचा आवाज येत आहे, जेवण करायला या. अरे देवा, हा हा जेवण करून या नवनाथ दादा. आणि कमी जेवण करा म्हणजे कमी थंडी वाजेल <laughs> कालच्या सारखी. बोला गणेश दादा बोला, कालिदास दादा बोला, तुम्ही दोघे जण बोला. नवनाथ दादा जेवण करून येत आहेत तोपर्यंत. आज काय प्रगतीताईंना काम आहे, त्यामुळे प्रगतीताई नाही सपोर्ट करायला आपल्याला, तुम्ही तर आहे. एवढ्यातच आपली लाईफ चांगली रंगू द्या. काय माझा ताई माझा मूळ गाव धाराशिवमध्ये कंडारी आहे, परांडा तालुका, धाराशिव जिल्हा, बार्शी जवळ. अच्छा एवढ जवळच आहे की मग, लय कुठं लांब आहे दादा, मग जवळच आहे. तिकडे पुण्याला येऊन भेटण्यापेक्षा इथं आलं तर होतंय की. गणेश दादा म्हणतात शेतात काम करत असतात. शेतात काय काम करत असतात म्हणजे ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर चालवायचं, परत पिकांना पाणी द्यायचं, शेतात ती पिकं काढू लागायची, ती मळणी खळणी मळणी मोडणी सगळं काम करायचं. परत जर शेत आमच्या व्हिडिओ बघा म्हणजे समजेल गणेश दादा, आमच्या गाई आहेत तेच शेण काढतात, वैरण पण तेच टाकतात. आम्ही फक्त सकाळ संध्याकाळ पेन ठेवतो.
आणि <laughs> मुलं सांभाळायचं एवढंच काम करायचं, दुसरं काय काम नसतं मला. संभाजी दादा म्हणतात, सर्व लाईव्हवर असणाऱ्या ताईंनी उखाणे घ्या. हा, घ्या बघू उखाणे. आणि नवनाथ दादा म्हणतात, सैराट पिक्चर बघितला का आर्ची परशाचा? आमच्या गावा शेजारी गाव होते ते. हो हो, बघितला बघितलाय. काय कालिदास दादा काय म्हणतात, हो बरोबर आहे ताई, तुम्ही माझी लाडकी बहीण आहेत म्हणून मी रक्षाबंधनला येणार आहे तुमच्याकडे. अच्छा, ठीक आहे ठीक आहे, या या. घोडन मैदान जवळच आहे की. आता झालं एक चार पाच, चार पाच तर कुठं, आठ म्हणजे 7, 8, 9, 9 महिने राहते. <laughs> 9 महिने अजून लांब आहे. आणि पांडुरंग दादा काय म्हणतात, चांदू मामा चांदू मामा भागलास का, लिंबुण्याच्या झाडामागे लपलास का, लिंबुणीचे झाड करवंदी, मामाचा वाडा चिरवंदी, मामाच्या वाड्यात येऊन जा, तूप रोटी खाऊन जा, तुपात पडली माशी, चांदू मामा गेला उपाशी. आणि गणेश दादा म्हणतात, शेतात काय पीक आहे आपल्या? गणेश दादा, आमच्या शेतात आहे गहू, गहू आहे थोडा खाण्यापुरता टाकलाय, ज्वारी, परत मका असते आणि नंतर अगोदर मिरगाच्या टायमाला बाजरी, भुईमुगाच्या शेंगा, मुगाच्या शेंगा, उडीद वगैरे सगळं पिकतं आमच्याकडं थोडंफार. तुरी असतेत. CCTV कॅमेरे खाली या, पटपट कमेंट करा सर्वांनी. ए ग गाई गोट्यात, <clears throat> बाळाला दूध दे वाटीत, बाळाची वाटी मांजर चाटी, मांजर गेले रागाने, तिकडेच खाल्ले वाघाने, वाघ मामा डुलतो, अश्विनताई पोळ्या करती, लहान लहान मुलांना जेवाय वाटते, एक पोळी करपली, दुधा संगे वरपली, दूध लागले कडू, बाळाला आले रडू, बाळ मागतो पेढ्याचा पोडा, नवरी मागती लगीन चुडा, नवरा मागतो बसायला घोडा.